त्यांची बैठक व्यवस्था एक तीनशे फुटावरती करण्यात आलेली आहे की जिथून मतदानाचं केंद्र दिसतं. पोलिंग एजंट नेमण्याची सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे आणि जी निवडणुकीची प्रक्रिया असते तशाच पद्धतीनं त्यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे की बाबा खरोखर आमचं गावामधून तेवढं मतदान गेलं आहे किंवा नाही, आमची आमची तरी खात्री होईल आणि नसेल असं गेलं मतदान आणि जर वेगळं काय समोर आलं तर मग आम्हाला ते मत शोधण्याचा, ते मागण्याचा आणि आम्ही दिलेलं मत हे माहिती अधिकारामध्ये आम्हाला शोधता येत नाही. ह्याला पर मार्ग काय, आम्ही कसं आमचा मताचा म्हणजे आम्ही आमचं मत गेलं आहे कुठं हे आम्ही कसं शोधायचं, कुणाला सांगायचं, कु कुणाकडं ते मागायचं, हे मागता येत नाही. आणि म्हणून आम्ही मतपत्रिकेद्वारे त्या ठिकाणी मतदान घेतोय आणि त्यामधून जो निकाल समोर येईल तो आपल्या सगळ्या मीडियाच्या समोरच तो विषय होणार आहे. आपल्या मीडियाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी असणार आहे.
किती तारखेला हा सगळा प्रयोग केला जाणार आहे?
मंगळवारी तीन तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून चार वाजेपर्यंत मतदान आहे. चार ते पाच लगेचच मीडियाच्या समोरच त्याची मतमोजणी होणार आहे. म्हणजे थोडक्यात मीडियाच हे मतदान घेत आहे आणि तसं आवाहन गावाने त्यांना केलेलं आहे. परंतु आता निवडून मी आल्यानंतर माझी काही इच्छा नव्हती. मी एकदा विजयी झालोय म्हटल्यानंतर त्या बारा भानगडी करत बसणं एखाद्या गावात कमी असले काय जास्त असले काय, पण त्या गावालाच कळमेना किंवा त्या गावांना वाटतंय की हे चुकलंय काय, म्हणजे आम्हाला हे पसंत नाही किंवा असं आमच्या गावामध्ये घडू शकत नाही.
परंतु आज जर मरकटवाडीनं असा प्रकार केला तर उद्या इतर गावही त्यांचीच ही ओढून अशा पद्धतीचं मतदान घेतील आणि त्यानंतर ठिकठिकाणी निवडणूक जी एकूण प्रक्रिया असेल त्या प्रक्रियेसंदर्भातच अविश्वास निर्माण होईल असं नाही का तुम्हाला वाटत?
नाही, जर जर गावाने मतदान अशा पद्धतीनं केलं असेल, त्या गावाला खात्री असेल <clears throat> तर तर ती गा गावं निश्चितपणानं अशा पद्धतीचं मतदान घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला दहा दिवसापूर्वी तुम्ही मतदान केलं आहे, माणसामध्ये ज्याला मत द्यायचं आहे तो माणूस एखादा टक्का व्हेरिएशन, एका दुसरा टक्का आपण समजू शकतो, पण ज्याला ज्यानं मतदान केलं आहे त्यालाच तो माणूस मतदान त्या ठिकाणी करणार आहे. दोन पाच टक्के आपण या त्याच्यामध्ये एरर पकडू सुद्धा, पण असं काय फार मोठा फरक, प्लसचा मायनस आणि मायनसचा प्लस. मी एक हजार त्रेचाळीस मतांनी प्लसला होतो, तो मी दीडशे मतांनी मायनसला गेलो आहे, असं इतकं व्हेरिएशन होऊ शकत नाही. चाळीस पन्नास दहावीस मताचं फार फार एखाद्या शंभर मताचं व्हेरिएशन येऊ शकतं.
पण अ, तुम्ही शास शासकीय यंत्रणांना भेटलात, त्यांनी नाही म्हणून सांगितलंय, तरीही मरकटवाडीमध्ये अशा पद्धतीचा प्रयोग केला जातोय. कारवाईची देखील शक्यता आहे, ते- तेव्हा त्या कारवाईला तुम्ही कसे सामोरे जाणार?
कशासाठी कारवाई? आपलं मत चेक करणं दुसरं माध्यम नाही, तो मूलभूत अधिकार आहे आणि तो मूलभूत अधिकार गाव चेक करत असेल तर त्याला कारवाई आहे किंवा कुणी विरोध करायची कारण काय काय असणारच नाही.
नाही सर, मी जो प्रश्न विचारला त्या त्या प्रश्नालाच अनुसरून खरं तर माझा प्रश्न आहे की यापूर्वी असा प्रयोग कुठेही झालेला नाही, हा पहिलाच प्रयोग होता.
हम्म. हम्म.
राज्याचं आणि केंद्राचं जे निवडणूक आयोग आहे, जी स्वायत्त संस्था आहे, तिने ही संपूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे. त्यानंतर आता जो निकाल आलेला आहे त्या निकालाच्या निकाल आम्हाला मान्य नाही असं म्हणत हे गाव मतदान करवणार. माझा प्रश्नच तो आहे की एक मरकटवाडीने एक उदाहरण सेट केलं आणि त्यानंतर इतर सगळ्या गावांनी अशाच पद्धतीचं मतदान केलं किंवा करवलं आणि त्यानंतर निवडणूक आयोगाने एकूण जी एवढी मोठी प्रक्रिया राबवली त्या प्रक्रियेवरच जर प्रश्नचिन्ह उभं राहणार असेल तर उद्या या गावावर कारवाईची शक्यता नाकारता येत नाही, कारण त्यांनी निवडणूक आयोग ज्यांनी ही संपूर्ण प्रक्रिया राबवलेली आहे त्यांच्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होतोय ना.
नाही, मारकडवाडी गावाचंच मत असं आहे की ही निवडणूक प्रो प्रोसेस किंवा जी प्रक्रिया आहे ती चुकीची होते. आमचं मत कुठं जातं हे आम्हाला समजत नाही आणि निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली पाहिजे ही त्या गावाची मागणी आहे. त्या गावाचंच मत आहे की निवडणूक आयोग किंवा निवडणूक प्रक्रियाच चुकीची आहे आणि त्यासाठी ते मतदान घेत आहेत. ओके.